नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये मानसशास्त्रावर आधारित आपले प्रश्न चालू आहेत. आता त्या मानसशास्त्रामध्ये काही अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न आपण काढलेले आहेत. आता बघा, जे प्रश्न आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, अभ्यासक्रमाला अनुसरून आहेत आणि पन्नास पन्नास असे प्रश्न आपण काढलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघत असताना अभ्यासक्रम समोर ठेवून त्या गोष्टीचं पुनर्बलन करणं गरजेचं आहे. बघा, पहिल्या तीन व्हिडिओमध्ये आपण बालकांच्या विकासासंदर्भात त्याची संकल्पना, तत्त्वे आणि सिद्धांतासंदर्भात पन्नास प्रश्न बघितलेले आहेत. त्यानंतर पुढचे जे पन्नास प्रश्न आहेत हे पन्नास प्रश्न शिक्षण व अध्यापनासंदर्भात बघितलेले आहेत. त्यानंतर पन्नास प्रश्न जे पुढचे आहेत ते आपण समावेशक शिक्षणासंदर्भात ह्या ठिकाणी बघितलेले आहे. समावेशक शिक्षण, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन. आणि आता जे शेवटचे पन्नास प्रश्न जे बघायचे आहेत हे पन्नास प्रश्न सी सी संदर्भात हे बघायचे आहेत. सी सी म्हणजे सत सतत व सर्वांगीण मूल्यमापन, assessment and evaluation for C C. तर बघा, त्यामधला पहिला जो प्रश्न आहे, सतत व सर्वांगीण मूल्यमापन सी सीची सुरुवात कोणत्या आयोगाच्या शिफारशीवर झाली? तर पहिलं उत्तर आहे कोठारी आयोग, एक नंबरचं उत्तर आहे. त्यानंतर दोन नंबरचं दोन नंबरचा जो प्रश्न आहे, सी सीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? योग्य उत्तर बी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे मूल्यांकन करणे. तीन नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये खालीलपैकी कोणता घटक समाविष्ट आहे? योग्य उत्तर आहे डी, शैक्षणिक कामगिरी, सहशालेय उपक्रम, जीवन कौशल्य, वरील सर्व. चार नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीमध्ये सतत म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, नियमित अंतरावर मूल्यांकन. पाच नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत सर्वांगीण म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक सर्व विकास. सहा नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत कोणत्या सुर प्रकारच्या मूल्यमापनावर भर दिला जातो? योग्य उत्तर आहे बी, गुणात्मक.
सात नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धत कोणत्या प्रकारच्या शिक्षणाला प्रोत्साहन देते? योग्य उत्तर आहे बी, समजून घेऊन शिकणे. आठ नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये मुख्यत्वे किती प्रकारचे मूल्यमापन केले जाते? योग्य उत्तर आहे बी, दोन, आंतरिक आणि बाह्य. नऊ नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये गुणपत्रक कशावर आधारित असते? योग्य उत्तर आहे बी, सर्व क्रियाकलापांचा समतोल अहवाल. दहा नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धती कोणत्या तत्वावर आधारित आहे? योग्य उत्तर आहे बी, प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे. अकरा नंबरचा प्रश्न आहे, सी सीमधील फॉर्मेटिव्ह असेसमेंट कशासाठी असते? योग्य उत्तर आहे बी, शिकण्याच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी. बारा नंबरचा प्रश्न आहे, सी सीमधील समेटिव्ह असेसमेंट म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ए, वार्षिक परीक्षा. तेरा नंबरचा प्रश्न आहे, फॉर्मेटिव्ह असेसमेंट किती वेळा घेतले जाते? योग्य उत्तर आहे बी, नियमितपणे वारंवार किंवा त्याला वारंवार असंही म्हटलं जातं. चौदा नंबरचा प्रश्न आहे, समेटिव्ह असेसमेंट कोणत्या प्रकारचे असते? योग्य उत्तर आहे सी, लेखी मौखिक परीक्षा. लेखी परीक्षा किंवा मौखिक परीक्षा अशा दोन पद्धतीने आपण समेटिव्ह असेसमेंट करतो. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत गृहपाठ, विक प्रकल्प, क्विज हे कोणत्या प्रकारात मोडते? योग्य उत्तर आहे बी, फॉर्मेटिव्ह. सोळा नंबरचा प्रश्न आहे, सी सीमुळे विद्यार्थ्यावर काय परिणाम होतो? योग्य उत्तर आहे ए, तणाव कमी होतो. सतरा नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत विद्यार्थ्यांची कोणती क्षमता ओळखता येते? योग्य उत्तर आहे बी, कलागुण, क्रीडा, सामाजिक प्रश्न. अठरा नंबरचा प्रश्न आहे, सी सी विद विद्यार्थ्यांच्या कोणत्या विकासाला चालना देते? योग्य उत्तर आहे ए, सर्वांगीण विकास. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धत विद्यार्थ्यांना काय शिकवते? योग्य उत्तर आहे बी, समजून घेणे व आत्मविश्वास. वीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमुळे शिक्षकाला काय करता येते? योग्य उत्तर आहे ए, विद्यार्थ्यांचे व्यक्तिगत निरीक्षण. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये शिक्षकाची प्रमुख भूमिका कोणती आहे? योग्य उत्तर आहे ज्ञान देणे व मूल्यमापन करणे. बावीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी अंमलात आणताना शिक्षकाने कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे? योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, म्हणजे नियमितता, नोंदी ठेवणे आणि विद्यार्थ्यांचा सहभाग घेणे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीचा परिणामकारक उपयोग करण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? योग्य उत्तर आहे ए, विविध पद्धतीचा वापर करावा. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये शिक्षकाची निरीक्षण पद्धत कशी असावी? योग्य उत्तर आहे बी, सतत व वस्तुनिष्ठ.
पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धत यशस्वी होण्यासाठी शिक्षकांनी काय करणे आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे ए, विद्यार्थ्यांशी मैत्रीपूर्ण नाते ठेवणे. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये खालीलपैकी कोणते साधने वापरली जातात? योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, म्हणजे प्रकल्प, गटकार्य किंवा मौखिक परीक्षा. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत रुब्रिक्स म्हणजे काय? हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचे आहे. रुब्रिक्स ही संकल्पना काय? योग्य उत्तर आहे बी, निकषावर आधारित मूल्यमापन चौकट. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये सहकारी मूल्यमापन म्हणजे पिअर असेसमेंट म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी, विद्यार्थ्यांनी एकमेकांचे केलेले मूल्यमापन. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये स्वयंमूल्यमापन सेल्फ असेसमेंट का महत्त्वाचे आहे? योग्य उत्तर ए, विद्यार्थी स्वतःच्या प्रगतीचे आकलन करतो. तीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये पोर्टफोलिओ म्हणजे काय? हे सुद्धा शिक्षक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पोर पोर्टफोलिओ तर त्याचं योग्य उत्तर आहे बी, विद्यार्थ्यांची प्रगती व कामगिरीचे संकलन. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी अंमलात आणताना सर्वात मोठी अडचण कोणती? योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, म्हणजे वेळेचा अभाव, शिक्षकांचे अपुरे प्रशिक्षण आणि जास्त विद्यार्थी संख्या. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये नोंदी ठेवणे का कठीण जाते? योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, खूप विद्यार्थी असल्यामुळे, वेळ कमी असल्यामुळे आणि विविध कौशल्याचे निरीक्षण आवश्यक असल्यामुळे. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत सी सी पद्धतीत शिक्षकावर कोणता अतिरिक्त भार येतो? योग्य उत्तर आहे ए, नोंदी ठेवणे व निरीक्षण. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना कोणती अडचण येते? योग्य उत्तर आहे डी, वरील सर्व, प्रणाली न समजणे, फक्त अंतिम गुण हवे असणे, सतत अहवाल वाचावा लागणे. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत मुख्याध्यापकांची जबाबदारी कोणती आहे? योग्य उत्तर डी, शिक्षकांवरील सर्व, शिक्षकांना मार्गदर्शन करणे, शालेय स्तरावर योजना तयार करणे, निरीक्षण व सहकार्य करणे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी कोणत्या अभ्यासक्रमाशी संलग्न करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे बी, एन सी एफ म्हणजे नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क दोन हजार पाच. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीच्या अंमलबजावणीसाठी कोणते मंडळ अग्रणी होते? योग्य उत्तर आहे ए, सी बी एस ई. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी अंतर्गत गुणपत्रिकेत विद्यार्थ्यांना काय दिले जाते? योग्य उत्तर आहे ए, श्रेणी म्हणजेच ग्रेड्स.
एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीचा उद्देश कोणत्या पद्धतीत बदल घडवून आणणे हा आहे? योग्य उत्तर आहे ए परीक्षा केंद्रित ते शिकणाऱ्या केंद्रित किंवा शिकण्या केंद्रित. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये कोणत्या प्रकारच्या शिक्षणाला चालना दिली जाते? योग्य उत्तर आहे ए अनुभव आधारित. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमुळे विद्यार्थी कोणते कौशल्य विकसित करू शकतो? योग्य उत्तर आहे डी वरील सर्व, समस्या सोडवण्याची क्षमता, तर्कशक्ती, सामाजिक कौशल्य. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीमुळे परीक्षा ताण काय होतो? त्यामध्ये योग्य उत्तर आहे बी कमी होतो. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचे शिकण्याचे परिणाम. त्याचे योग्य उत्तर आहे ए सुधारतात. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये विद्यार्थ्यांचे भावनिक विकासाचे मूल्यमापन कसे केले जाते? योग्य उत्तर आहे ए निरीक्षण व अभिप्रायाद्वारे. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीमुळे विद्यार्थी कसा होतो? योग्य उत्तर आहे ए आत्मविश्वासू. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीत विद्यार्थी कोणत्या गोष्टीसाठी प्रोत्साहित होतो? योग्य उत्तर आहे ए सृजनशीलता व नवकल्पना. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सीमध्ये गुणांकन पद्धतीऐवजी कोणती पद्धत वापरली जाते? योग्य उत्तर आहे ए श्रेणी पद्धत, ग्रेडिंग सिस्टीम. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीमुळे विद्यार्थ्यांचा विकास कोणत्या दृष्टिकोनातून होतो? योग्य उत्तर आहे ए बहुआयामी. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, सी सी कोणत्या वर्गामध्ये अनिवार्य करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे बी इयत्ता नववी व दहावी. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, सी सी पद्धतीचे मूलमंत्र काय आहे? योग्य उत्तर आहे ए सतत शिकणे व सर्वांगीण मूल्यमापन. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपण M H G गुरु ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एकूण चार टप्प्यामध्ये मानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासंदर्भात पूर्ण एम सी क्यू स्वरूपामध्ये प्रश्न ह्या ठिकाणी बघितलेले आहेत. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर क्रमांक एक मराठी, पेपर क्रमांक दोन इंग्रजी, त्यानंतर गणित असेल किंवा समाजशास्त्र असेल त्या संदर्भात पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यामुळे तुम्ही M H G गुरु चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या आणि इथं जी लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या चॅनलला त्या ठिकाणी जॉईन होता आणि जे व्हिडिओ अभ्यासक्रमावर आधारित, कारण तुम्ही किती वाचता त्यापेक्षा काय वाचता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि आपल्या मित्रापर्यंत पोहोचवलं तर तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने आकलन क्षमता त्या ठिकाणी वाढणार आहे, तुमचं पेपरमध्ये स्कोर जास्त येणार आहे. असेच आपण प्रश्न ह्या चॅनलच्या माध्यमातून तयार करतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा सी सी संदर्भात होता. तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रश्न वाचा, समजून घ्या, जेणेकरून येणाऱ्या तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळतील. धन्यवाद.